नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत पारंपरिक पद्धतीने वाफाळ्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक वाटी भरून मी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान अशी भिजलेली आहे. आता काय करायचं, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ही सगळी डाळ आपल्याला ओतून घ्यायची आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे तीन हिरव्या मिरच्या, ह्या तिखटवाल्या आहे. अशा पद्धतीने ह्या बारीक करायच्या आहे. त्यानंतर घ्यायचं आहे अगदी तीन ते चार छोटे छोटे आल्याचे तुकडे आणि पाच लसूण पाकळ्या. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, डाळ अशी आपण वाटून घेतलेली आहे, कारण यामध्ये थोडेफार डाळिंबे राहतात, त्यानंतर छान अशा शिजल्या जातात. अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे काढल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल आणि जे आपल्याला वाफोडे बनवायचे ते व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी पाणी कमी वापरायचं किंवा वापरायचंच नाही. इथे मी अजिबात पाणी वापरलेलं नाही, कारण डाळ ओली असते, पटकन अशी ही बारीक होते. तर हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला वडे तयार करायचे आहे. आता बरेच जण छोटे छोटे याचे भजे तयार करतात, तर आपल्याला तसं न करता इथे बघा मी कटर घेतलेला आहे छोटं, एकसारखं दिसायला आणि छानही दिसतं. बरोबर यामध्ये घालायचं आणि त्यानंतर एकसारखे वडे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने वडे तयार करून घ्यायचे आहे. आता असे वडे आपण तयार करून घेऊ. तर इथे बघा, असे गोल गोल वडे आपण थापून घेतलेले आहे. अशा पद्धतीने जर थापले पटकन शिजतात, दिसतातही छान. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल सगळ्या बाजूने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक वडा ठेवून घ्यायचा आहे.
आणि मंद गॅसवर आपल्याला खमंग असं उलटपलट करून भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळे वडे आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊ. आता हे वडे आपण भाजण्यासाठी ठेवले. तीन ते चार मिनिटांनंतर आपल्याला ह्याला पलटवून घ्यायचं आहे. अतिशय खमंग असे हे भाजलेले आहे. आता बाहेर पाऊस पडतो आणि भाजीला जायला जमत नाही. बाजारात जरी गेलं तरी काय घ्यावं काय सुचत नाही आणि पालेभाज्या असतात त्या सगळ्या पावसाने खराब झालेल्या असतात. मग डाळ तर सगळ्यांच्या घरामध्ये असतेच. तर असं एक वाटी डाळीमध्ये भरपूर अशी भाजी आपण तयार करू शकतो. करायला इतकी सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. असं जर कालवण जर तुम्ही केलं की एकाऐवजी दोन भाकरी नक्कीच चुरून खाल, कारण आता पावसामुळे घरात बसून बसून सारखीच भूक लागते. बघा अशा पद्धतीने आपण एक बाजू ही भाजून घेतलेली आहे. आता खालची बाजूसुद्धा अशीच आपण भाजून घेऊ. तर इथे वडे दोन्ही बाजूंनी खमंग खरपूस असे भाजलेले आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता कालवण बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. एक चमचा इथे धणे घेतलेले आहे भाजलेले. त्यानंतर दोन चमचे इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. एक चमचा पांढरे तीळ, एक मोठा कांदा भाजून घेतलेला. त्यानंतर तीन ते चार तुकडे घेतलेले आल्याचे, आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं की माझी सासूबाईसुद्धा हेच वापरायच्या, ते म्हणजे एक चमचा कारळे हे सुद्धा भाजून घेतलेले आहे आणि मुठभर कोथिंबीर. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता कालवण बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये इथे चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुललेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि इथे घेतलेला आहे मी पाव चमचा हळद, एक चमचा कोथिंबीर मसाला, एक चमचा इथे काश्मीरी लाल तिखट, एक चमचा आपलं साधं तिखट घेतलेलं आहे. हे सगळं यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला दोन मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. तर बघा दोन मिनिटे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण वाटण करतो त्यावेळेस जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर खूप मिश्रण हे पातळ होतं, वाटण पातळ होतं आणि परतण्यासाठी जास्त वेळ लागतो. कमीत कमी पाणी वापरलं की पटकन मसाला परतला जातो आणि तेलसुद्धा सुटलं जातं. आता हे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. तर इथे वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, वाटण परतून झालेलं आहे, कुठेही वाटण कच्चं राहिलेलं नाही. आपण आधी भाजून घेतलेलं, पण ज्यावेळेस आपण मसाल्यामध्ये भाजतो त्यावेळेस वेगळीच चव लागते. जसं जसं आपण परतू तसं तसं खमंग आणि रुचकर अशी आपली ही भाजी किंवा कालवण तयार होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घालणार आहे, कारण हे कालवण आहे, हे कालवण जास्त पातळ नसतं किंवा जास्त घट्टसुद्धा नसतं. बघा, अशा पद्धतीने आपण पाणी घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर घालायचे आहे थोडीशी कोथिंबीर. आता मोठा गॅस करून एक मोठी उकळी काढायची आहे. आता ही कालवणाला छान अशी मोठी खळखळून उकळी आलेली आहे. गॅस आता आपल्याला एकदम बारीक करायचा आणि त्यानंतर आपण जे वडे बनवलेले ते वडे यामध्ये आपल्याला सोडून द्यायचे आहे आणि एकदा सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला तुम्हाला मीठ कमी आहे की नाही ते चेक करायचं आणि मीठ घालायचं आहे. आणि पाच मिनिटासाठी आपण फक्त झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहे. तर बघा, पाच मिनिटे झालेली आहे आणि आपलं कालवण इथे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे कालवण तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता घरामध्ये भाजीला काय नसतं तर माझ्या पद्धतीने हे वाफवड्याचं कालवण नक्की ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.